नमस्कार, Suvarnascookingrecipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Suvarnascookingrecipesमध्ये मेथी डिंकचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी दोन पद्धतीचे लाडू बनवलेले आहेत. एक नाचणीच्या पिठापासून मेथीचे लाडू बनवलेले आहेत आणि एक म्हणजे त्यात गव्हाचं पीठ ॲड करून दोन प्रकारे असे मी लाडू बनवलेले आहेत. तर पूर्ण रेसिपी बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर इथे मी अर्धा किलो मेथीचं पीठ हे घेतलेलं आहे. अर्धा किलो मेथी मी डायरेक्ट गिरणीमधून दळून आणलेली आहे. जर तुम्हाला कुठे रेडीमेड मे मेथीचं पीठ मिळत असेल ते देखील तुम्ही ते यूज करू शकता. तर काहीही न करता आपल्याला तिला काही पुसायची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही तिला अशीच डायरेक्ट गिरणीतून दळून आणायची आहे. तर इथे मी ते पीठ गाळून घेतलेलं आहे चाळणीच्या सहाय्याने. आता जे आपले तुमच्याकडे जर कप असतील तर ठीक, नसेल तर तुम्ही वाटीचं किंवा एखाद्या पातेलीचं माप देखील घेऊ शकता. तर इथे मी हे जे मेजरमेंटचे कप असतात त्याच्या हिशोबाने मी इथे पीठ हे मोजून घेत आहे. तर इथे मी दोन कप पीठ एका पातेलीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे मी जे पीठ बाकीचं उरलेलं आहे ते देखील मोजून घेत आहे. तर दोन कप मी इथे पीठ देखील मोजून घेतलेलं आहे आणि जे काही उरलेलं पीठ आहे त्यातलं अर्धा अर्ध पीठ मी दोघं भांड्यामध्ये डिवाईड करून घेणार आहे. तर अर्धा अर्ध पीठ आपल्याला हे दोघं साईडला टाकून घ्यायचं आहे.
तर इथे मी.
दोन पद्धतीने लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या दोघं रेसिपी आहेत, साहित्य एकच आहे, सेम मेजरमेंट साहित्याचं मी घेतलेलं आहे. जसं पीठ मी इथे मोजून घेतलेलं आहे तसंच जे काही आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहे, पीठ लागणार आहे, बरोबर त्याच हिशोबाने मी इथे पीठ देखील घेतलेलं आहे. तर इथे मी अडीच अडीच कप इथे मेथी दाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे जे अगोदरचा मोठा बाउल आहे त्यामध्ये मी दुधाच्या सहाय्याने हे लाडू बनवणार आहे. तर जे पीठ घेतलेलं होतं ते मी दुधात मिक्स करून घेणार आहे. मस्तपैकी आपल्याला हे दूध मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मला इथे अर्धा लिटरच्या आसपास दूध लागलेलं होतं. तर या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ अतिशय चिकट असल्याकारणाने तुम्हाला चमच्याचा किंवा काही खुरपणीचा असा वापर करायचा आहे हाताला चिकटलेलं पीठ काढण्यासाठी. तर या पद्धतीने आपण इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त दूध नसेल घालायचं, तुम्ही कोरडं वरडं जरी भिजलं तरी चालतं. तर दुसरं जे भांडं होतं ज्यात अडीच कप पीठ होतं त्यामध्ये मी शेंगतेलचा वापर करत आहे. शेंगतेल टाकून मी हे लाडू बनवणार आहे.
तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा तर तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, पण इथे मी आपलं शेंगतेल वापरत आहे. तर हे पीठ मी पूर्णपणे शेंगतेलमध्ये भिजवून घेणार आहे. बघू शकता आपण गरजेनुसार आपल्याला जसं वाटेल, तुम्हाला जर कोरडं भिजायचं आहे कोरडं भिजायचं आणि जर तुम्हाला असं ओलसर भिजायचं आहे तर तसं देखील भिजू भिजवू शकता. तर इथे मी हे पीठ भिजून रात्रभर ठेवलेलं होतं. तुम्ही दोन रात्र देखील ठेवू शकता, पण जर आपण मेथीचं पीठ दुधामध्ये भिजलेलं आहे आणि जर दोन रात्र आपण ठेवत आहोत तर मग तुम्हाला ते फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. म्हणजे एक दिवस आपल्याला रात्रभर ठेवायला लागेल, कारण दुसऱ्या दिवशी मग फ्रीजमध्ये ठेवायला लागेल.
कारण दुधामध्ये भिजून भिजल्यानंतर
त्या पिठाला बुरशी येण्याची दाट शक्यता असते. तर जे आपण पीठ भिजलेलं होतं त्याला आपण असं व्यवस्थित मोडून घ्यायचं आहे, त्याचे म्हणजे असं आपण मॅश करून घ्यायचे हाताच्या सहाय्याने. तर इथे मी तुम्हाला ड्रायफ्रूट्स दाखवत आहे. तर इथे मी मनुके घेतले आहेत शंभर ग्राम, पन्नास ग्राम खसखस घेतलेली आहे, एकशे पंचवीस ग्राम इथे काजू घेतलेले आहेत, दीडशे ग्राम मी इथे बदाम घेतलेले आहेत, नव्वद ग्राम डिंक घेतलेला आहे व थोडीशी सुंठ पावडर आणि जायफळ पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर मी माझ्याकडे जेवढी अवेलेबल होती खारीक, तर पाव किलोच्या आसपास माझ्याकडे खारीक होती, तर त्यातलं अर्धे अर्धे खारीक मी डिवाईड केलेली आहे नाचणीच्या मिता मेथीच्या लाडूसाठी आणि बाकीचं मी या मेथीच्या लाडूसाठी अर्धे अर्धे डिवाईड करून घेणार आहे. तर या कपच्या सहाय्याने मी गव्हाचं पीठ देखील मोजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर गूळ हा आपण ज्यावेळेस शेवटी प्रोसेसमध्ये लागेल त्यावेळेस मोजून मग टाकणार आहोत. गूळ देखील दोन कपच घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अडीच ते तीन कपचा वापर करू शकता. तर मी एकीकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर त्यात आपण जे खोबरं किसलेलं होतं ते खोबरं त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. एकदम लालसर आपल्याला ते खोबरं करायचं नाही आहे. तर या पद्धतीने आपल्याला इथे खोबरं असं शेकून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल मी इथे टाकलेलं आहे. तर मी इथे संपूर्ण जेही दोघं दोघं पद्धतीने लाडू बनवणार आहे त्यामध्ये शेंगतेलचाच वापर करणार आहे. जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा आहे तर तुम्ही बिंदास करायचा, फक्त एवढा आहे की त्यात तूप थोडं कमी घालायचं आहे, कारण जेवढं तुम्ही तूप जास्त घालाल ते तेवढे तुमचे तूप म्हणजे बुरशी येते लाडूंना, असं माझं सांगायचा अर्थ आहे. तर थोडं तूप सुरुवातीलाच कमी घालायचा प्रयत्न करायचा आहे. बदाम देखील मी इथे शेकून घेतलेले आहेत मस्त, जेणेकरून त्यातला जो कच्चापणा असतो तो निघून जावा म्हणून. त्याचबरोबर मी इथे काजू देखील शेकून घेतलेले आहेत. आता त्यानंतर मी थोडंसं तेल अजून घातल्यानंतर मनुका वगैरे देखील मी ते शेकून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण काजू देखील एकाच ताटामध्ये वेगळे काढायचे आहेत, कारण ते गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये दळून घ्यायचे आहेत म्हणून. तर थोडंसं तेल जे होतं अगोदरच, तर त्याच तेलामध्ये मी मनुका हा परतून घेत आहे. आपल्याला जास्त तेलचा इथे वापर करायचा नाही आहे, कारण नंतरनी आपोआप त्या लाडूंना तेल हे सुटत असतं. तर इथे मी मनुका देखील व्यवस्थित असा शेकून घेतलेला आहे. तर मनुका शेकून झाल्यानंतर आपल्याकडे जी खसखस होती ती खसखस मी इथे शेकून घेत आहे. खसखसला तेल घालणं गरजेचं नाही आहे. जर तुम्हाला तेल टाकून मग खसखस भाजायची आहे तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता एकीकडे मी कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे अर्धा कप, आणि त्यामध्ये जो डिंक आपण घेतलेला होता तो डिंक मी इथे व्यवस्थित असा तळून घेत आहे. तर चमच्याच्या सहाय्याने एकसारखा आपल्याला हा डिंक असा हलवत राहायचा आहे. जर थोडासा देखील तुम्ही चमचा साईडला ठेवला किंवा साईडला म्हणजे थांबला तर तो डिंक असा सगळा गोळा होतो, चिटकून जातो. तर या पद्धतीने आपल्याला हा डिंक परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण जे पीठ घेतलेलं होतं गव्हाचं पीठ, ते गव्हाचं पीठ आपण इथे व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी दिवाळीच्या वेळेस लाडू जेव्हा बनवले होते तेव्हा मी गहू हे पाण्यात भिजत घातले होते दहा पंधरा मिनटं, त्यात त्याचंच हे पीठ आहे. तर त्याला तेल किंवा तूप हे थोडं कमी लागतं. जे आपण रेग्युलर गव्हाचं पीठ वापरतो त्या त्या पिठापेक्षा या पिठाला तेल तूप हे कमी लागतं. तर इथे मी एकीकडे दोन कप शेंगतेल हे एका कढईमध्ये घातलेलं आहे. ते तेल टाकून झाल्यानंतर मस्तपैकी असं गरम करून घ्यायचं आहे. तर त्यात मी इथे दोन कप गूळ घातलेला आहे. गूळ हा तुम्ही एकदम बारीक देखील चिरू शकता, पण माझ्याकडे तेवढा टाईम नव्हता म्हणून मी हा गुळाची भेली डायरेक्ट फोडून घेतलेली आहे. त्याचे जसे पीसेस झालेले तसेच मी इथे ॲड करत आहे. तर दोन कप मी इथे गूळ घेतलेला आहे. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स होते ते देखील मी मिक्सरच्या जारमध्ये असे दळून घेत आहे. जेही ड्रायफ्रूट्स होते आपले खोबरं, खसखस, मनुका, काजू, बदाम ते सगळं मी एका परातमध्येच एकजीव करत आहे. आता इथे मी डिंक देखील व्यवस्थित असा मिक्सर ग्राइंडरमध्ये दळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी दळून झालेला आहे. तो देखील मी इथे एका साईडला परातमध्ये काढून घेत आहे. तर सगळं जिन्नस हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता जी सुंठ पावडर होती ती सुंठ पावडर देखील त्यात ॲड केलेली आहे. आपल्याला माहिती आहे सुंठ पावडरचे किती औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे सुंठ पावडर या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये ॲड हे करायलाच पाहिजे. कोणत्याही लाडूमध्ये किंवा मेथीच्या लाडूमध्ये खास करून ॲड करायची. तर इथे मी जे गूळ आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते मधोमध आपल्याला असं चाळत राहायचं आहे चमच्याच्या सहाय्याने, जेणेकरून गूळ हा तळाशी बसायला नको, चटकायला नको म्हणून. तर इथे मी गूळ हा मॅश करत आहे, कारण तो गरम झाल्यानंतर मऊ पडलेला असतो आणि चमच्याच्या सहाय्याने मॅश केला तर तो मॅश व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही हा गूळ व्यवस्थित असा एकसारखा म्हणजे तेलामध्ये मिसळायला पाहिजे असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे आपला गूळ हा व्यवस्थितपणे असा वितळून गेलेला आहे. बघू शकता आपण चमच्याच्या सहाय्याने मी असा व्यवस्थित असा त्याला मेल्ट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपले जे मेथीचं पीठ दुधात भिजवलेलं होतं ते व्यवस्थित असं खडे खडे त्याचे मोकळे करून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे हाताच्या सहाय्याने, जेणेकरून त्याच्यामध्ये असे गिठोडे नको बांधायला म्हणून. तर या पद्धतीने आपल्याला ते गुळामध्ये मिक्स करायचे. गॅस हा लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे लाडू बांधत असताना. आता त्यानंतर जे गव्हाचं पीठ आपण भाजलेलं होतं ते त्या परातीमध्ये आपण घेणार आहोत. जर तुमच्याकडे मोठी कढई वगैरे असेल तर त्याचा तुम्ही इथे वापर करायचा आहे. मी आता तात्पुरता त्यात याचा वापर करत आहे, नंतरनी मग मी मोठ्या कढईमध्येच हे सगळं ओतून घेणार आहे. तर बघू शकता आपण मी जे मिश्रण कढईमध्ये बनवलेलं होतं गुळाचं, मेथीचं आणि तेलचं, ते मी या मोठ्या कढईमध्ये ओतून घेतलं आहे साईडला. तर सगळं जिन्नस असं एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला त्याची चव आपल्याला लागेल. तर इथे मी हे पीठ रात्रभर झाकून ठेवलेलं होतं, तर दुसऱ्या दिवशी मी त्याचे लाडू इथे बनवायला घेत आहे. झाकून ठेवल्याचा अर्थ म्हणजेच मी गार ठेवायला घेत म्हणजे गार करून घेतलेला आहे. तुम्हाला जर लगेच चालू चालू लगेच लाडू बांधायचे असेल तर तुम्ही बांधू शकता, पण हाताला चटके देखील तेवढेच लागतात. तर तुम्ही रात्रभर किंवा दुसऱ्या दिवशी दिवसातून दिवसभरातून तुम्ही कधीही ते लाडू वळू शकता. तर इथे मला जेव्हा फ्री टाईम भेटला आहे तेव्हा मी इथे लाडू वळून घेत आहे. बघू शकता किती मस्तपैकी आपला हा लाडू बनून तयार झालेला आहे. अगदी सोपा आपला हा लाडू बनून तयार होतो. मेथीचे लाडू आपल्याला थंडीच्या दिवसात या लाडूंची अतिशय गरज असतेच. भरपूर लोकांना मेथी कडू लागते म्हणून लाडू खाणं म्हणजे त्यांच्यासाठी अवघडच असतं, लाडू खातच नाहीत लोकं. पण जर तुम्ही या पद्धतीने लाडू बांधले तर तुम्हाला एकही दाणा मेथीचा कडू लागणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. तर तुम्ही हा या रेसिपीचा नक्की पुरेपूर वापर करा, जेणेकरून तुम्हाला थंडीच्या दिवसात मेथीच्या लाडू खायचा कंटाळा हा बिलकुल येणार नाही. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास कुकिंग रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. धन्यवाद.